नमस्कार, vaicharik khajina या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण अयोध्यातील राम मंदिर यावर आधारित काही सामान्य ज्ञान म्हणजेच जनरल नॉलेजवर प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, अयोध्या राम मंदिरातील श्रीराम यांची मूर्ती कोणी साकारली? आणि याचं योग्य उत्तर आहे अरुण योगीराज. अरुण योगीराज यांनीच राम मंदिरातली एक सुबक अशी राम यांची मूर्ती साकारली. प्रश्न क्रमांक दोन, राम मंदिराचं निर्माण कोणत्या शैलीनुसार बनवण्यात आले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे नगर शैली. प्रश्न क्रमांक तीन, राम मंदिर प्राणप्रतिष्ठा दिवशी मुख्य अतिथी कोण होते? आणि याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्राणप्रतिष्ठाच्या दिवशी मुख्य अतिथी होते. प्रश्न क्रमांक चौथा, अयोध्यामधील राम मंदिराचं महत्त्व काय? आणि याचं योग्य उत्तर आहे भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान. प्रभू श्रीराम यांचा जन्म अयोध्येमध्येच झाला होता. प्रश्न क्रमांक पाच, अयोध्या राम मंदिराची आधारशिला कोणी रचली? आणि याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक सहा, श्रीराम यांचा चौदा वर्षाचा वनवास पूर्ण होऊन अयोध्या नगरीत जेव्हा ते परतले तेव्हा कोणता सण साजरा केला? आणि याचं योग्य उत्तर आहे दिवाळी. तेव्हापासून दिवाळी हा सण भारतामध्ये प्रामुख्याने जल्लोषात साजरा केला जातो. अयोध्यामधील राम मंदिर निर्माणासाठी अंदाजे किती खर्च लागला? आणि याचं योग्य उत्तर आहे अठराशे करोड रुपये. प्रश्न आठवा, राम मंदिर प्रकल्प निर्माण किती वर्षात संपन्न झालं? आणि याचं योग्य उत्तर आहे तीन वर्ष पाच महिने. तर तीन वर्ष पाच महिने इतका कालावधी लागला. प्रश्न नववा, राम मंदिर किती मजली आहे? आणि याचं उत्तर आहे तीन. तर राम मंदिर हे तीन मजलाचं भव्य असं मंदिर आहे. प्रश्न क्रमांक दहावा, राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष कोणाला बनवले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे महंत नृत्य गोपाल दास. प्रश्न अकरावा, श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कधी झाली? आणि याचं योग्य उत्तर आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण भारतीय आणि हिंदूंसाठी एक सुवर्ण दिवस होता. प्रश्न क्रमांक बारा, राम मंदिर किती फूट उंच आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे एकशे एकसष्ट फूट.
प्रश्न क्रमांक तेरा, राम मंदिरात एकूण किती खांब आहेत? आणि याचं योग्य उत्तर आहे तीनशे ब्याण्णव खांब. तर राम मंदिरामध्ये एकूण तीनशे ब्याण्णव खांब हे उभारण्यात आले आहे. तर हे होते राम मंदिरावर आधारित काही महत्त्वपूर्ण सामान्य ज्ञान तसेच जी के प्रश्न उत्तरं. ही माहिती इतरांपर्यंतही नक्की पोहोचवा, तसेच व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपला vaicharik khajina हे चॅनल सबस्क्राईब करून फॉलो करा. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.